नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे AK ALL CONTENT वर. आज मी तुमच्यासमोर जी घटना ठेवणार आहे ती ऐकताना हृदय थरथर कापेल, डोळ्यात पाणी येईल आणि मनात एकच प्रश्न उठेल, आपली मुलं शेवटी सुरक्षित कुठे आहेत?
मी जी घटना सांगत आहे ती घटना आहे पंजाबमधील. बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस संध्याकाळी चार वाजता सी सी टी व्ही footage पंजाबमधल्या जालंधरच्या पारस स्टेटची सांगत आहे. फुटेजमध्ये ब्लॅक ड्रेसमध्ये दिसते फक्त तेरा वर्षाची एक निरागस मुलगी, जी आपल्या घरातून बाहेर पडते आणि शेजारच्या मैत्रीण सेजलच्या घरी खेळायला जाऊन तिला घेऊन येते असं सांगूनच निघाली. चार एक ती गल्लीत चालू लागते. चार दोन एका गाडी शेजारी थांबून आपले शूज ॲडजस्ट करते आणि पुन्हा धावत निघून जाते. ती परत यायची होती, पण परत कधीच आली नाही. अर्ध्या तासानंतर तिची आई आणि भाऊ घरी परतले, पण मुख्य दरवाजा, लाईट सर्व उघडे होते. मुलगी मात्र घरात नव्हती. भाऊला सेजलच्या घरी पाठवलं, पण सेजलच्या वडिलांचा हरमिंदर सिंह ते उत्तर देतात, ती तर इथे आलीच नाही. सेजल तिच्या आईसोबत लुधियानाला गेली आहे. ही गोष्ट ऐकताच सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकली. समाजातील लोकांनी लगेचच ज्या घरात सी सी टी व्ही होते त्या सर्व फुटेज एकत्र पाहायला सुरुवात केली आणि त्यात दिसलं, चार तीनला ती मुलगी गल्लीत धावत जाताना स्पष्ट दिसते. चार चारला ती सेजलच्या घराचं गेटवर बेल वाजवते. म्हणजे ती त्या घरात गेली होती, पण बाहेर ती आलीच नाही. तरीसुद्धा हरमिंदर म्हणत राहिला, ती इथे आलीच नाही. मुलीच्या कुटुंबाने तात्काळ पोलिसांकडे रिपोर्ट केला आणि घर तपासणीची मागणी केली. सहा वाजता बस्ती बाबा खेल पोलीस स्टेशनमधून दोन पोलीस आले. त्यातील एक ए एस I Mangatram. इथे सुरू झाली पोलीस निष्काळजीपणाची पराकाष्ठा. तपासाच्या नावाखाली त्यांनी फक्त दोन स्टेटमेंट्स घेतल्या आणि सेजलच्या घराची तपासणी करण्याऐवजी दोन्ही पोलीस त्याच घरातल्या बेडवर बसून चहा पित होते. आईने विनंती केल्यावर केवळ वरवर खोली, अलमारी उघडली आणि म्हणाले, तुमची मुलगी इथं नाही. आता विचार करा, ते अलमारीत मुलगी कशी शोधत होते? त्यावेळी मुलगी गायब होऊन चार तासाहून अधिक वेळ झाला होता. फ्रस्ट्रेशन, भीती आणि वेदना वाढतच गेल्या आणि सर्वांनी पुन्हा एकदा सी सी टी व्ही एकत्र तपासले. तेच धक्कादायक रिॲलिटी. मुलगी सेजलच्या घरात गेली, पण बाहेर आलीच नाही. या पुराव्यानंतर रात्री दहा वाजता मुलीच्या कुटुंबाचा संताप उसळला. संपूर्ण मोहल्ला एकत्र जमला आणि त्यांनी थेट हरमिंदर सिंहच्या घरात प्रवेश केला. रूममध्ये मुलगी दिसली नाही, पण लक्ष गेलं मुख्य गेटला लागून असलेल्या बाथरूमकडे, ज्यावर टाळा लावलेला होता.
टाळा तोडताच बाथरूममध्ये पडलेली मुलगी, चेहरा लाल झालेला, तोंडात कापड घातलेलं, शरीर पूर्णपणे निश्चल. हा क्षण तिथल्या लोकांच्या आयुष्यातील सर्वात भयानक दृश्य ठरला. आतलं दुःख, राग आणि वेदना पूर्णपणे अनावर झाले आणि हरमिंदर सिंहला बाहेर खेचून लोकांनी मारायला सुरुवात केली. कोणी मारलं, कोणी ठोकलं, कोणी जाळण्याचाही प्रयत्न केला. पण थोड्याच वेळात पोलीस पोहोचले आणि हरमिंदरला गर्दीतून काढून अतिशय गंभीर अवस्थेत हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, हरमिंदरचा कन्फेशन. हरमिंदरचे वय अंदाजे पन्नास, शाळेच्या बसचा ड्रायव्हर. दोन्ही मुलीचा बाप, मोठी मुलगी चोवीस आणि छोटीचे वय चौदा ते पंधरा. त्याने कबूल केलं की मुलगी सेजलसोबत खेळायला यायची. त्या दिवशी सेजलची आई आणि मुलगी लुधियानाला गेल्या होत्या. घरात तो एकटाच होता. मुलीला आत घेतलं, सेजल घरी नाही हे सांगितलं नाही. वासनेने ग्रस्त होऊन तिच्यावर ताबा मिळवण्याचा प्रयत्न केला. मुलगी किंचाळणार होती म्हणून तोंडात कापड कोंबलं. बाहेर जाऊ नये म्हणून तिचा गळा दाबत राहिला, तोपर्यंत जोपर्यंत ती हालचाल करेनाशी झाली. नंतर तो मुलीचं शव गोणीत भरून कारमध्ये घेऊन जाऊन अंधारात फेकून देण्याचा प्लॅन करत होता. पण लोक बाहेर रस्ता सोडत नव्हते, गर्दी होती. म्हणून संधी मिळाली नाही. हे ऐकताना सुद्धा शरीर शहारतं. कारण या पापाचा गुन्हेगार तो होता जो स्वतः दोन मुलींचा बाप होता, जो शाळेच्या छोट्या छोट्या मुलांच्या जवळ होता. हे एक दिवसात होत नाही. हे वर्षानुवर्षं मनात सडत जातं आणि एक दिवस माणुसकीचाच वध केला जातो. पोस्टमार्टममध्ये मृत्यूचं कारण स्पष्ट, गळा दाबून हत्या. A S I Mangat Ram suspend. पण प्रश्न कायम, त्या मुलीला आता न्याय मिळणार का? कारण आपल्या देशात पोलिसांच्या निष्काळजीपणाने आणि न्यायव्यवस्थेच्या ढिलाईने गुन्हेगारांना कायद्याची भीतीच उरलेली नाही. आणि म्हणूनच हा अपराध थांबत नाही, उलट वाढतच चालला आहे. शेवटी मी एवढंच सांगेन, जर अशी घाणेरडी वृत्ती असलेले लोक आपल्याभोवती फिरत असतील, आपल्या मुलांच्या भोवती असतील, तर माणूस म्हणून आपलं कर्तव्य डोळे उघडे ठेवून प्रश्न विचारणं आणि न्यायासाठी लढणं. कारण मुले सुरक्षित नसतील तर या देशाचं भविष्य सुरक्षित कसं असेल?